जय दिवाळी, हॅपी दिवाळी, हॅपी काय दिन दिन दिवाळी. नमस्कार मंडळी, मी श्रेया. कसे आहात तुम्ही सगळे? स्वागत आहे एका नवीन व्हिडिओमध्ये. बोलली ती मधी मधी. आमचे काम करून फार हालत भंगार झाली आहे. असे केस बीस सगळे वाईट झाले, कारण आता दुपार होऊन गेली आहे आणि आम्ही आज खूप काम केलं आहे. बापरे, इतकी अवघड असतं दिवाळी आवरणं. म्हणजे कोणाला जर आपलं घर छोटं वाटत असेल ना, तर त्यांनी दिवाळी आवरू लागायची, बरोबर मोठं वाटेल.
Five hours later.
सकाळपासून काम आली बाईसारखं काम करून करून आता आम्ही मजदुरी करायला, <laughs> फुकटची मजदुरी, ज्यांनी आम्हाला दिवाळीत मस्त मस्त खायला भेटेल. चिवडा, लाडू, अजून काय राहतं, खूप काय काय खायला भेटेल.
अभिजित पुढे पुढे.
ते काही इथंच आहे. कसं जायचं आहे का? वाव, किती भारी भारी आकाश कंदील लावले, बघितलं का गाईज? पाठीमागून गाडी.
हे निऑन लाईट बघ कसे दिसतंय.
वा, इतकं भारी. आमच्या चेहऱ्यावर तुम्हाला लाईटिंग दिसत असेल. इतकं भारी भारी सजवले सगळ्यांनी. आ हा हा. आता आम्ही आलो आहे किराणा करायला.
पुढे थोडस बाहेर एक साईड चालू वाटतं
काय माहिती, मस्तपैकी किराणा करतो.
पुढे दाखव ना व्ह्यू, व्ह्यू बघ.
हा, तुम्हाला व्ह्यू दाखवते आता मी. हे बघा किती भारी सजवलेलं आहे सगळीकडं. अशा टायमाला बाहेर फिरायला लय आवडतं आम्हाला संध्याकाळचं, पण कोणी घेऊनच जाणार नाही राहत आम्हाला. स्पेशल आंघोळ करण्यासाठी, अभ्यंग स्नानासाठी आम्ही मोती साबण घेतलाय. याच्याशिवाय दिवाळी अधुरी असते.
भाई मैं भाई तो फिक्र ना कर, उसकी माँ की उसकी बहन की जो देखे इधर।
त्यांचं फार सिरियस डिस्कशन चालू आहे. आणि मी कोणतं घेते?
छान आहे बघ ही तीनशे वीस.
अरे हे घ्या, हे पण चांगले. हे चांगले नाही का? हे आवडले का तुम्हाला? आपल्या घरात ऑलरेडी अठ्ठावीस कप आहे, अठ्ठावीस. तरी बी येस, तरी बी आम्ही कप घेतोय. अर्धा तास माझ्या मम्मीने कप पाहिल्यावर तिला लक्षात लक्षात आलं की तिच्या असं लक्षात आलं की घरी आपल्याकडं कप आहे, आपण तेच काढू आता. म्हणजे एवढं आमच्या टाईम, आम्ही एवढं इथं टाईम इन्व्हेस्ट केला गेला वाया. काय माझी मम्मी ना.
The next day.
तर आत्ता आम्ही आमच्या अंगणामध्ये रांगोळी काढतोय. इथं सारवलं सुद्धा. इथं मोठी काढायची आणि कडेने पूर्ण अशी काढून त्याच्यामध्ये फुलं फुलं टाकायची.
तर आज आहे लक्ष्मीपूजनाचा दिवस आणि आज पहिल्यांदा असं झालंय, म्हणजे मी तरी असं पहिल्यांदा पाहिलं की लक्ष्मीपूजनाच्या दिवशी इतका पाऊस आला. ओ my God, आमच्या इथे इतका पाऊस सुरू आहे आता. मी तुम्हाला दाखवते बघा, इथं आमची रांगोळी थोडीशी काढून झाली आणि इथं डायरेक्ट पूर आल्यासारखं वातावरण झालंय. इतका पाऊस, इतका पाऊस, बापरे. पण पहिल्यांदा असं झालंय की दिवाळीच्या दिवशी पाऊस आलाय. आणि ही आमची इतकी सगळी सजावट कडेकडेने काढलेली सगळी गेली पाण्यात. रांगोळी जर एवढीच काढली, अजून तर खूप मोठी रांगोळी काढायची होती ना. आणि इथं एवढा फ्लो चालू आहे
घरासमोर नदी.
इथं एवढा फ्लो चालू आहे का पोहायचं म्हण. देखो स्ट्रगल चल रहा है. भले हे पाणी आम्ही झाडांना का घाला ना, पण भरून ठेवायचंय, कारण अजून माहित नाही किती दिवस पाणी येतं की नाही. पण इकडं रस्ता एवढा भरलाय, बापरे. अरे पुढे तर बघ काय ते एकदम लोकांनी एवढा लाइटिंग माळा लावलाय. आम्ही आमची जरा सावलीत आहे जरा याच्या खाली, पण इकडे जी पावसात लाइटिंग माळा लावल्या त्या वाटत नाही आज संध्याकाळी लागतील म्हणून.
लागत लागत लागत.
हा ठीक आहे, काही बिघडलं तर इलाज बोलवा नीट करायला.
आयुष्यात नाही पाहिला काही दिवस.
कधीच नाही आजपर्यंत कधीच पाहिलं नसा दिवाळीच्या दिवशी एवढा पाऊस. तर आत्ता आम्ही पूजेची तयारी करतोय, म्हणजे इथं पाठीमागं आम्हाला पूजा मांडायची आहे. सो आता तुम्ही बघा, त्यासाठी लागणारं साहित्य तर इथं सगळं आणून ठेवलं आहे. अजून आम्हाला हे सुद्धा आम्ही पूजेची रांगोळी काढली इथं, आणि इथून पूर्ण पावलं पावलं काढत पूर्ण पूजेपर्यंत घेऊन जायचं आहे.
अजून एक कुंकू आणावं लागेल हो.
तर दिवाळीसाठी मी रेडी झाली आहे, फक्त आउटफिट घातलाय, कारण ओढणी याच्यावरती पण ओढणी नाही घेतली आहे, कारण फटाके फोडायचे आणि पाठीमागे किती फटाके चालू आहे हे तर. ओ my God, इतकं भारी वाटतं, इतके मस्त मस्त फटाके वाजते. दिवाळीसाठी आम्ही खूप सुंदर असं घर सुद्धा डेकोरेट केलंय, कारण नुसतं आम्हीच इतकं सगळं रेडी होऊन चालत नाही, घर सुद्धा डेकोरेट करायला आवडतं आम्हाला, तर ते सुद्धा झालं.
आयुष्यात खूप लेट पुट पेटणार, पुढच्या वर्षी पेटेल ती सुरसुरी. आता
पुढच्या वर्षी
पाहू दोघांपैकी कोणाची लवकर पेटते, त्याचीवाली का तुझीवाली?
त्याची तो अगोदर लावून बसलाय.
तरी पण पाहू आता.
Happy Diwali, happy Diwali,
जय दिवाळी.
जय दिवाळी, हॅपी दिवाळी, जय दिवाळी, हॅपी दिवाळी, हॅपी काय दिन दिन दिवाळी. म्हशी माझा हॅपी दिवाळी.
गप गप गप. जय दिवाळी. आय तिला भीती वाटते, नको.
काय तिला पण घाबरती आहे जरा.
या पळा. राह उभी. एवढा वेळ का घेतोय? हो का? हा कसा फुटतो पण? हे बाबा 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 बाबा, भीती वाटावी.
हाय
त्याच्यात होती आता. पोपट बॉम्ब आहे.
पोपट बॉम्ब
गुड
त्यांना पुस्तक आणली.
फट फट. हाय. अय, हे काय होतं? बटरफ्लाय.
आडवं पडले.
ही इकडं सुरसुरी पेटवते. उई.
झालं ना ते बोल इकडे तिकडे.
उई, ते कुठच्या कुठे उडत आहे. माय पेटला पेटला. उई, उई, ग.
कौन बंद हो गया मेरा इधर.
खरंच बंद झाले ग.
अरे हा ना.
<laughs>